ठाण्यात ठाकरे सेना आणि मनसेचा एकत्रित मोर्चा. ठाण्यामधल्या नागरिकांच्या समस्या मांडण्यासाठी सायंकाळी सभेचं आयोजन. सभेसाठी मोठा मंच महापालिकेसमोर तयार. ठाणे महापालिका हद्दीमध्ये भ्रष्टाचार सुरूच असून त्याच्या विरोधामध्ये मोर्चा. संजय राऊतांची माहिती. लाच स्वीकारताना ठाणे पालिकेच्या आयुक्ताला अटक केली, ते मिंधे गटाचे हस्तक होते, राऊतांचं वक्तव्य. उद्धव ठाकरेंचं सरकार म्हणजे स्थगिती सरकार आणि देवेंद्र फडणवीसांचं सरकार म्हणजे गतिशील सरकार, भाजप माध्यम प्रमुख नवनाथ बन यांचं वक्तव्य. एसटी कर्मचाऱ्यांचं आज आंदोलन. एसटी कर्मचाऱ्यांची थकीत चार हजार कोटींची देणी देण्यात यावी यासाठी कामगार संघटना कृती समितीसह अन्य दोन संघटनांकडून आंदोलनाचा पवित्रा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये आज सह्याद्री अतिथीगृहावर सर्व एसटी संघटनांची बैठक. एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांवर तोडगा निघण्याची शक्यता. कोविड काळामध्ये पगारवाढीची घोषणा, मात्र वाढीव रक्कम दिलीच नाही. या सरकारनं कर्मचाऱ्यांना एकही पैसा दिला नाही. Maharashtra एसटी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बर्गेंचा आरोप. आता नाही तर कधीच नाही, बर्गेंचा इशारा. मंत्री उदय सामंतांनी घेतली शरद पवारांची भेट. शरद पवारांच्या सिल्वर ओक निवासस्थानी दोघांमध्ये भेट. राजकीय भेट नसून क्रीडा तसेच सांस्कृतिक संस्थांसंदर्भात भेट असल्याची उदय सामंतांची माहिती. एकनाथ शिंदेंनी सुरू केलेली आणखी एक योजना बंद झाल्याची चर्चा. नोव्हेंबर उजाडला, अद्याप योजना राबवलेली नाही. याआधी स्वच्छता मॉनिटर, एक राज्य एक गणवेश निर्णयही मागे. शिंदे मुख्यमंत्री असताना सुरू केलेल्या योजना बंद होत असल्याचं चित्र. सरकारनं शेतकऱ्यांना एवढं मोठं पॅकेज दिलं, लाडक्या बहिणींना पैसे दिले, त्यामुळे बजेटमध्ये थोडं बहुत मागे पुढे होतं, भाजप नेते Pravin darekar आंची प्रतिक्रिया. नागपूर जिल्ह्यातल्या वानाडोंगरी नगर परिषदेमध्ये एकाच घराच्या पत्त्यावर दोनशे साठ मतदार नोंदवल्याचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या दिनेश बंग यांचा आरोप. बावनथडे कुटुंब सोडलं तर घर क्रमांक एक वर नोंद असलेले इतर मतदार प्रभागामध्ये राहतच नसल्याची माहिती समोर. मंत्री पंकजा मुंडेंच्या वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याची विक्री विश्वासात न घेता एकशे बत्तीस कोटींना व्यवहार. रविकांत तुपकर यांच्या क्रांतिकारी शेतकरी संघटनेची न्यायालयामध्ये धाव घेण्याची तयारी, बेमुदत उपोषणाचा इशारा. संगमनेर तालुक्यातील घारगाव ठिकाणी आदिवासी महिलेवर झालेल्या अत्याचाराप्रकरणी आज जन आक्रोश मोर्चा. आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीमध्ये मोर्चाचं आयोजन. पुण्यातील पर्वती मतदारसंघातील शाहू वसाहत परिसरातील एका एसआरए प्रकल्पाला स्थगिती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी स्वतः हस्तक्षेप करून घेतलाय तातडीचा निर्णय.
युती हो अथवा न हो, याल तर तुमच्यासह, नाही आलात तर आडवे करू, शिवसेना जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांचा भाजपला आव्हान देणारा व्हिडिओ व्हायरल.
याल तर तुमच्यासह, नाही याल तर आडवे करू या ठिकाणी.
महापालिका निवडणुकीच्या तोंडावर सोलापुरात भाजपमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर. भाजप शहराध्यक्षांनी संघटन मंत्र्यांना पत्र लिहित भाजप आमदार विरोधात केली तक्रार. आमदार विजयकुमार देशमुख हे कोणत्याही पद्धतीचं सहकार्य करत नसल्याचा आरोप. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये संघटनात्मक बदल होण्याची शक्यता. पक्षाचे युवक अध्यक्ष युवक प्रदेश अध्यक्षपदी आमदार रोहित आबा पाटील यांची नियुक्ती होण्याची शक्यता. मनसे कार्यकर्त्यांनी एका हिंदी भाषिक महिलेला त्यांच्या कार्यालयामध्ये बोलावून कानशिलात लगावली आहे. कानशिलात लगावल्याचा व्हिडिओ कार्यकर्त्यांकडून व्हायरल. ट्रेनमध्ये महिलेचा एका मराठी पुरुषाशी वाद झाला होता. कल्याणमध्ये परप्रांतीय महिलेची मुचोरी, मराठी माणसाबद्दल वापरले अपशब्द. वसंत व्हॅली परिसरामध्ये असलेल्या डीमार्ट मधील घटना. मनसेच्या आक्रमक पावित्र्यानंतर महिलेनं मागितली माफी. आमदार राजेश क्षीरसागर यांच्याकडून रस्त्याच्या कामांची मध्यरात्री पाहणी. रस्त्याचं काम सुरू असताना ठेकेदार उपलब्ध नसल्यानं क्षीरसागर संतापले. कोल्हापूर शहरातील रस्त्यांबाबत नागरिकांकडून नाराजी व्यक्त. तळोजा एमआयडीसी येथील जमिनी कवडीमोल भावानं दिल्या जात असल्यानं गावकऱ्यांचं आंदोलन. प्रशासन योग्य दखल घेत नसल्यानं महिलांचं टाक पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन. साताऱ्यातील यशवंत बँकेमध्ये एकशे बारा कोटी दहा लाख सत्तावन्न हजार चारशे एक्क्याऐंशी रुपयांचा गैरव्यवहार. या प्रकरणी बँकेचे तत्कालीन अध्यक्ष आणि राज्य सहकार परिषदेचे माजी अध्यक्ष शेखर चरेगावकर यांच्यासह पन्नास जणांवर गुन्हा दाखल. वसई विरार पालिकेचे माजी आयुक्त अनिलकुमार पवार यांच्यासह अठरा भूमाफिया आणि अधिकाऱ्यांविरुद्ध न्यायालयामध्ये तीनशे एक्केचाळीस पानांचं आरोपपत्र दाखल. आयुक्त पदावर असताना अनिलकुमार पवारांनी लाच घेतल्याचा आरोप. ईडीकडून एकाहत्तर कोटींची मालमत्ता तात्पुरती जप्त. यवतमाळमध्ये सहा वर्षाच्या मुलाचा उपचारादरम्यान शासकीय रुग्णालयामध्ये मृत्यू. सर्दी खोकल्याचं औषध घेतल्यानंतर तब्येत बिघडल्याचा परिवाराचा आरोप. तर अन्न आणि औषध विभागाकडून मेडिकलमधून पाच औषधांचे घेतले नमुने, अहवालाची प्रतीक्षा. चेन्नईमध्ये कोल्ड्रिफ कफ सिरप प्रकरणी ईडीची छापेमारी. कारवाई श्रीसन फार्मा कंपनीशी संबंधित. कोल्ड्रिफ कफ सिरपमुळे अनेक मुलांचा मृत्यू. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी. ठाणे घोडबंदर मार्गावरील गायमुख घाटामध्ये रस्त्याच्या दुरुस्तीचं काम सुरू, त्यामुळे वाहतूक कोंडी. हे दुरुस्तीचं काम मंगळवारी रात्री बारा वाजेपर्यंत चालणार आहे. पुणे पोलीस दलातील वाहतूक विभागाच्या कर्मचाऱ्याला कोंढवा परिसरामध्ये चार ते पाच जणांकडून मारहाण. पोलीस कर्मचाऱ्यांना जॅकेट घातल्यामुळे संबंधित व्यक्ती कोण आहे हे न कळल्यामुळे मारहाण झाल्याची माहिती.
बीडच्या आष्टी तालुक्यातील अंभोरा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये शेतीचा वाद उफाळून आलाय. एका बहात्तर वर्षीय चुलत्याला तीन पुतण्यांसह सुनांकडून कोयता आणि लोखंडी पाईपनं मारहाण. उपचारादरम्यान व्यक्तीचा मृत्यू. या प्रकरणी सहा जणांना अटक. मुंबई गोवा महामार्गावर राजापूर तालुक्यातील हातिवले गावाजवळ अपघात. गुरांना वाचवण्याचा प्रयत्न करताना गाडीचा अपघात. कारच्या डॅश कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय अपघात. कारचं नुकसान, सुदैवानं जीवितहानी नाही. आष्टीमध्ये गुरे चारण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याचा मृत्यू. हिंस्र प्राण्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाल्याची माहिती. बीडच्या आष्टी तालुक्यातील एक थरकाप उडवणारी घटना समोर. राजगड किल्ल्यावर मधमाशांचा हल्ला. हल्ल्यामध्ये तरुणी चाळीस फूट दरीमध्ये कोसळली. दरीत कोसळल्यानं तरुणीला गंभीर दुखापत. रात्री रेस्क्यू टीमची मोहीम यशस्वी ठरली आहे. जळगावामध्ये दागिन्यांसाठी अस्थि चोरी केल्याचा प्रकार. जिजाबाई पाटील यांच्या अंगावर चार ग्रॅम सोन्याचे दागिने होते. चोरट्यांनी स्मशानभूमीतून राखेसह अस्थिच गायब केल्यात. नंदुरबारमधील अक्कलकुवामधल्या मोरंबा येथे बनावट दारूचा कारखाना उद्ध्वस्त झालाय. तीस लाख रुपये किमतीचा बनावट दारू साठा आणि मुद्देमाल जप्त. शहापूर तालुक्यातील आसनगाव येथे प्लास्टिक कंपनीला भीषण आग. आसनगाव औद्योगिक विकास संकुलमधील प्लास्टिक कंपनीला भीषण आग. शहापूर आणि भिवंडी अग्निशमन दलाची गाडी घटनास्थळी दाखल आणि आग आटोक्यात. छत्रपती संभाजीनगरजवळ केमिकल ट्रकचा भीषण अपघात. ट्रक पलटी झाल्यामुळे आग लागली. चालकाच्या प्रसंगावधानामुळे जीवितहानी टळली. कोल्हापूरच्या बनावट नोटांचं मुंबई कनेक्शन. आरोपींनी मुंबईमध्ये बनावट नोटा कोणाच्या दिला कोणाला दिला याचाही पोलिसांकडून तपास सुरू. या प्रकरणातील आरोपींची संख्या वाढण्याची शक्यता. तलवारी घेऊन रस्त्यावर रील बनवून दहशत माजवणाऱ्या बारा तरुणांना अटक. या तरुणांनी ज्या परिसरामध्ये दहशत माजवण्याचा प्रयत्न केला त्याच परिसरामध्ये त्यांचा रोड शो करून त्यांना कान पकडून फिरवण्यात आलाय. गोंदिया बल्लारशाह रेल्वे मार्गावरील आलेवाही सिंदेवाहीच्या दरम्यान वाघाचा रेल्वेच्या धडकेमध्ये मृत्यू. रात्रीच्या धडकेमध्ये झाला वाघाचा मृत्यू. वन विभागाचे कर्मचारी.